संदर्भात काय तुमच्याकडे आहे का माहिती? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासाठी जी प्रक्रिया चालली आहे,
मधल्या कालावधीमध्ये आमची कोर ग्रुपची बैठक झाली, त्यामध्ये कुठलाही प्रस्ताव विलिनीकरणाचा, सोबत येण्याचा आमच्याकडे आलेला नाही. त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा पक्षात झालेली नाही आणि होण्याची संभावना आहे असं मला वाटत नाही.
तुमचं मत काय आहे त्याच्यावर?
मला वाटत नाही.
साहेब, पक्ष बळकट करण्याच्या.
वाटत नाही म्हणजे भूमिका जी का आली ती आलेलीच नाही म्हणून वाटत नाही असं म्हटलं मी.
तुमची भूमिका काय असेल असं
तो आता नेमका लिंकअप
एक व्हावं का न व्हावं ही तुमची भूमिका आहे.
तुम्हाला वाटत नाही का? जुने तुम्ही कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात.
तुम्हाला काय वाटतं?
एक असं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चौदा सालापासूनच भारतीय जनता पक्षावरती जावं असा प्रभाव होता. नेतृत्वाने सुद्धा काही वेळेला सहमती दिली होती, परंतु दुर्दैवाने ते त्यावेळेला होऊ शकलं नाही, घडू शकलं नाही. दोन हजार तेवीसमध्ये आम्ही सर्वांनी एकत्रितपणाने या संदर्भातला निर्णय घेतला, लोकशाहीवरती विश्वास ठेवत घेतला, सामुदायिकरित्या घेतला आणि आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो. आता आमची पुढची वाटचाल ही एन डी ए बरोबरतीच राहणार आहे. आम्ही निर्णय घेतला, निवडणुका जिंकल्या, महाराष्ट्र जनतेने शिक्कामोर्तब केले. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा एन डी एच्या सोबत आमचा राहण्याचा निर्णय ठाम आहे. आता या विचाराशी पोषक ज्यांना वाटेल ते सोबत येतील.
आता.